आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा. प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या नंदगाव, तालुका करवीर इथं आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं जातीनं मुसलमान असणारे मुक्काम बेनिग्रे, तालुका कागल येथील बालूचांद बामणीकर यांनी आपल्या गोड मुखातून विठुरायांचं भजन आणि अभंग गाऊन पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घडवलं. बामणीकरांचं सध्याचं वय जवळपास 65 आहे. ते वयाच्या 25व्या वर्षापासून अखंड पंढरपूरची वारी करतात आणि पहिल्यांदाच आज ते आपल्या मराठी बांधवांच्या समवेत प्रति पंढरपूर नंदवाळ इथं विठुरायाच्या दर्शनासाठी दिंडीत सहभागी झाले होते. येथील लोकांची अगणित उपस्थिती पाहून ते भारावून गेले होते. तेही विठ्ठलाच्या नामस्मरणात देहभान होऊन नाचून कीर्तनाच्या रंगी अभंगात तल्लीन झाले होते.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
मुसलमान समाजाचा मोहरम सण हा आजच असतो, तरीही बामणीकर या दिंडीत सहभागी झाले होते. याबद्दल पंचायत समिती माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी यांनी त्यांचं स्वागत करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली व त्यांनाही मोहरमच्या शुभेच्छा दिल्या. हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घडवलं त्याबद्दल आभार व्यक्त केले. AB9 मराठीसाठी नंदवाळहून सरदार पाटील.